कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
मराठी पत्रकार परिषद मुंबईच्या वतीने आयोजित राज्यस्तरीय तालुका पत्रकार संघ अध्यक्ष मेळावा तसेच आदर्श तालुका पुरस्कार वितरण सोहळ्याची तयारी अंतिम टप्प्यात आली असून सेलू तालुका पत्रकार संघाचे पदाधिकारी मोठ्या जोमानं कामाला लागले आहेत. मराठी पत्रकार परिषदेच्या राज्यस्तरीय आदर्श तालुका पुरस्कार वितरण सोहळा तसेच राज्यातील दोनशे छप्पन्न तालुक्यातील तालुका अध्यक्षांचा मेळावा एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सेलू येथील साई नाट्यगृह येथे होणार आहे. या मेळाव्याची जोरदार तयारी सेलू तालुका पत्रकार संघानं केली आहे. आज मराठी पत्रकार परिषदेचे सरचिटणीस प्राध्यापक सुरेश नायकवाडे, जिल्हाध्यक्ष प्रभू दिपके, कार्याध्यक्ष लक्ष्मण माणोलीकर यांनी सेलू येथे भेट देऊन तयारीची पाहणी केली. यावेळी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं परभणी जिल्ह्यातील ऐतिहासिक स्थळाची माहिती देणारे प्रदर्शनही या मेळाव्यात लावण्यात येणार आहे. त्या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयातील माहिती अधिकारी सुनील पोटेकर हेही यावेळी उपस्थित होते. तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष लक्ष्मण बागल, जिल्हा सरचिटणीस मोहम्मद इलियास, मोहसिन अहमद, संजय मुंडे, कांचन कोरडे, नीरज लोया, सतीश आकात आदी पदाधिकाऱ्यांना यावेळी विविध सूचना देण्यात आल्या. निवासी व्यवस्था, भोजन व्यवस्था, नाट्यगृहातील व्यवस्था याबाबत विविध माहिती आणि विविध सूचना करण्यात आल्या. या सोहळ्याचे स्वागत अध्यक्ष माजी नगराध्यक्ष विनोद बोराडे हे आहेत. कार्यक्रमाला सामाजिक न्यायमंत्री नामदार संजय शिरसाट, पालकमंत्री नामदार मेघनाताई बोर्डीकर उपस्थित राहणार आहेत. परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख, विश्वस्त किरण नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली मेळाव्याची तयारी करण्यात येणार असून आज परिषदेच्या वतीनं अंतिम तयारी पुन्हा एकदा हात फिरवण्यात आलाय. सेलू तालुका पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी जोमानं कामाला लागले आहेत. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.